उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या.
1 ऑगस्ट 2024 मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कन्नड तालुक्यातील प्रत्येक गावात भव्य वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तसेच या निमित्ताने भव्य आरोग्य शिबिराचे सुद्धा आयोजन करण्यात आले आहे. तरी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या वृक्षारोपण कार्यक्रमास सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे ही नम्र विनंती. तसेच आरोग्य शिबिराचा सुद्धा अवश्य लाभ घ्यावा.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा,
आयोजक डॉक्टर अशोक विठ्ठलराव पवार मित्रमंडळ, कन्नड सोयगाव आणि अखंड मराठा समाज, कन्नड सोयगाव विधानसभा.
पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.